नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. सकाळची वेळ आहे. हे बघा, आता ह्यांना टाकलंय. आता सध्या थोडं थोडं स्टार्ट केलंय टाकायला. बघा, आमच्या शेळ्या खूप आवडीने खातात हे. फकड्या जागेवर जा. बघा, सगळेच्या सगळे कसे आपापल्या जागेवर जाऊन उभे राहिलेत. आमच्या शेळ्या खूप हुशार आहेत. ही आमची एकच पागल आहे. <laughs> ही एकटीच आमची पागल शेळी आहे, ती ऐकत नाही. <laughs> ते लाडकं पिल्लू असलं का ते तसंच असतं ना, तसं आहे आमचं हे लाडकं पिल्लू. काल पप्पा घरी होते तर बघा किती गवत, किती मोठं ओझं आणून ठेवलंय आज मम्मीला इकडे तिकडे जायला नको म्हणून. म्हणजे दोघांनी मिळून आणलंय. कडबा पण खूप आता संपत संपत आलेला आहे, अजून पावसाळा काढायचा आहे. ह्याच्यात काय होतंय मित्रांनो, हे आमचं हे त्या दिवशी पण हे सीट उडालं होतं. ते हवाच आमच्या इथं खूप जोरात सुटते ना, तर त्या तारा अशा फटाफट उडतायत आणि सीट उडून त्यांच्या पत्र्यावर जाऊन पडलं होतं. तर आम्ही दोघींनीच कसं तरी लावलं, आवरत नव्हतं ते, खूप वजन आहे त्याला. एवढं वजन असताना सुद्धा वाऱ्याने उडतंय, म्हणजे वारा किती जोरात असेल तुम्ही विचार करू शकता. सगळीकडून बांधलेलं आहे, सगळीकडून बांधलेलं आहे तारांनी, तरी ते उडालं होतं. मग बांधलं आम्ही कसं तरी. आणि पावसाचं म्हणजे पाऊस येईल म्हणून पटापटा पटापटा बांधलं. भाऊ पप्पा घरात नव्हते, त्याच्यामुळं केलं आहे व्यवस्थित. आणि तुम्ही विचारताय की म्हणजे 4 वर्षामध्ये फक्त एवढ्या शेळ्या झाल्या, तर हे बघा मित्रांनो, आम्ही आमच्या जे ही एक शेळी आहे ना, हिची आता हे 5वं वर्ष आहे.
एकापासून स्टार्टअप केलंय.
आणि आम्ही एका वर्षात एक शेळी फक्त एकदाच लावतो. काही काही लोक आहेत जे एका वर्षात दोनदा शेळ्या लावतात, दोनदा पिल्लं काढतात. पण आम्ही एका वर्षात एकदाच शेळी लावलेली आहे आणि तिला परत व्यवस्थित खाणं पिणं आणि तिला मजबूत होऊन दिले आणि त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या म्हणजे एका वर्षात फक्त एकदाच लावलेली आहे. त्याच्यामुळं आमचं फक्त एवढंसंच झालेलं आहे. कारण कसं आहे, फक्त त्यांच्याकडनं उत्पन्न घ्यायचं आहे असं म्हणून आम्ही पाळलेलं नाही. आमचा खूप जीव लागलेला असतो आणि त्यांना पण थोडं रिकवर व्हायला पाहिजे ना, त्याच्यामुळं आम्ही एका वर्षात फक्त एकदाच काढलेलं आहे. त्याच्यामुळं आमचं एवढंच झालेलं आहे. जर आम्ही सुद्धा दोनदा लावल्या असत्या शेळ्या तर आमचं उत्पन्न म्हणजे ह्याच्या डबल असतं.
डबल किंवा ट्रिपल असतं. जसं की आता ह्या एका शेळीच्या ह्या झाल्या आहेत, मग ह्यांना पिल्लं होत आहेत. आता आमच्या ह्या सगळ्या शेळ्या लागलेल्या आहेत, तर म्हणजे दोन दोन पिल्लं पकडली तरी बघा ना किती पिल्लं येतील आता आमची. तर असं म्हणजे ना मित्रांनो, थोडं जनावराला जीव लावून पाळला ना तरच ते आपलं राहतं, नाहीतर नुसतंच काय ते पैशाच्या पाठी लागून पाळायचं आणि उत्पन्नाचाच विचार केला ना तर त्याचा काय फायदा नाही आहे बघा. जीव पण आपला लागला पाहिजे. आता आमचं तर करडू विकताना खरंच अक्षरशः रडायला येतं आम्हाला. माझी मम्मी रडलेली सुद्धा आहे, त्या मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं, करडं जाताना ती रडत बसली होती. नको म्हणजे पप्पांनी असं सांगितलं की आम्हाला विकायचे बरं का, असं सांगून ठेवावं म्हणजे बघतील ते. तर त्यांनी दुसऱ्या दिवशीच लगेच घेऊन जायला हे आले, तर म्हणजे एकदम वाईट वाटलं. तर असं आम्ही जीव लावून पाळतो मित्रांनो, त्याच्यामुळे आम्ही उत्पन्नाचा विचार नाही करत. एक विरंगुळा किंवा आणि थोडक्यात आता 4 महिने करडं पिली का थोडे दिवस आम्हाला दूध भेटतंय. आणि शेळीचं दूध हे खूप छान आहे. प्रत्येक जनावराच्या दुधापेक्षा शेळीचं दूध हे खूप छान आहे, आयुर्वेदिक पण आहे. म्हणजे खूप असे जे अशक्तपणा किंवा कमकुवतपणा होता ना, शेळीच्या दुधाने खूप प्रमाणात असं कमी झालं आहे आणि ताकद आली अशी शरीरामध्ये, असं म्हणू शकता तुम्ही. तर म्हणजे शेळीचं दूध पण खूप फायद्याचं आहे. त्याच्यामुळं आम्ही असं जास्त पैशाचा विचार नाही करत का म्हणजे ह्यांना विकूनच पैसा कमवता येईल.
पकडे सर, आता बस झालं. हे तिला खाऊ दे.
हे आमच्या लाडक्या पिल्लाला दिलं वाटतं पातील्यात थोडंसं.
त्या हा टपोकतोय त्याचं खाऊन.
एखादा बघा काही काही लोकांचे बोकड असतात, आता खायला पाहिजे त्याला, तर तो असा ढुसऱ्या मारून किंवा ॲग्रेसिव्हपणे पण घेऊ शकतो. पण बघा आमचा फकड्या किती म्हणजे असं शांत आहे, असं म्हणजे माया लावून की मला पण दे अशा टाईपमध्ये येतो. तर असं असतं मित्रांनो, जीव लावल्यावर नुसता उत्पन्नाचा विचार करून नाही जमत. तसं प्रत्येकाचं आपली आपली विचारसरणी आहे. आता आमची जशी विचारसरणी आहे त्याच्यानुसार आम्ही चाललो आहे. आणि ठीक आहे, आम्हाला म्हणजे इतकं आम्ही काय एकदमच पैशाचीच गरज आहे म्हणून आम्ही शेळीपालन केलं आहे असं नाही आहे मित्रांनो. एक आवड म्हणून केलेलं आहे, मन रमवण्यासाठी केलेलं आहे, दुधासाठी केलेलं आहे. तर त्याच्यामुळं पैशाचा आम्ही एवढा विचार नाही करत. करडांना सुद्धा ठेवली होती पेंड, आता इथं अंधारात दिसणार नाही, ते बघा त्या वाटक्यात ठेवली होती.
काय आता ते?
ह्यांना जशी खिडकी आहे ही, इथून असं डोकवत उभं राहायचं.
सगळी काळी आहेत, अंधारात दिसत पण नाही मम्मी. <laughs> ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करत जा मोटिवेशनसारख्या, आणि प्रश्न विचारत जा, नवीन नवीन प्रश्न विचारत जा. जी काय माहिती पाहिजे आम्ही देण्याचा प्रयत्न करू, जितकी माहिती आहे तितकं आम्ही देण्याचा प्रयत्न करू. तर खूप खूप धन्यवाद.